श्रीवर्धनमध्ये एक ट्रेड झपाट्याने वाढताना आपल्याला दिसत आहे. साधारण एक दशकापासून हा ट्रेड मोठ्या प्रमाणात श्रीवर्धनमध्ये वाढताना दिसत आहे. तो म्हणजे श्री साखरचौथ सार्वजनिक गणेश उत्सव. हा ट्रेड श्रीवर्धनमध्ये कशा पद्धतीने सुरू झाला आणि या ट्रेडची, या गणेश उत्सवाची व्याप्ती कशी दिवसेंदिवस वाढते, हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मी सावंत तवसाळकर, आपण पाहताय ॲडव्हान्स श्री. कोकणातील गणेशोत्सव म्हटल्यावरती लगेचच सर्वांच्या डोळ्यासमोर येतात ते म्हणजे कोकणातील पारंपरिक घरगुती गणपती. शहरी भागात ज्याप्रमाणे मोठे मोठे सार्वजनिक गणपती बाप्पा, त्याचबरोबर रस्त्यामध्ये मधीच उभारलेले मोठे मोठे मंडप देखील अशा प्रकारच्या सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात अद्याप तरी झालेली दिसत नाही. मात्र गणेश चतुर्थीच्या गणपती बाप्पांच्या विसर्जनानंतर येणाऱ्या पहिल्या संकष्टीला श्री साखरचौथ गणेशोत्सव साजरा करण्याची एक ट्रेड श्रीवर्धनमध्ये सध्या जोरदार सुरू असल्याचं दिसत आहे. सुरुवातीच्या काळात शहरातील एका गणेश मंडळाने पुढाकार घेत या गणेश उत्सवाला प्रारंभ केला. त्यानंतर आता नवनवीन मंडळ स्थापन होऊन वेगवेगळ्या ठिकाणी अशा प्रकारे साखरचौथ गणेश उत्सव साजरे केले जातात. आत्तापर्यंत श्रीवर्धन शहरात अंदाजे 4 ते 5 सार्वजनिक साखरचौथ गणेश उत्सव या ठिकाणी साजरे केले जात आहेत. आज आपल्यासोबत या ठिकाणी चर्चा करण्यासाठी उपस्थित आहेत श्री साखरचौथ गणेश उत्सव मित्रमंडळ, पाच रस्ता, श्रीवर्धन दांडा या मंडळाचे अध्यक्ष श्री भावेशजी मांजरेकर. तर आपण आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांच्या मंडळाची सुरुवात, गणेश उत्सवाची सुरुवात कशा पद्धतीने झाली व आत्तापर्यंत त्यांचा गणेश उत्सवाचा प्रवास आपण जाणून घेणार आहोत.
नमस्कार. 2015 साली आमच्या मंडळाचे सदस्य यांच्या स्वप्नामध्ये गणपती बाप्पा आले की तुम्ही माझी स्थापना करा.
तर त्यांनी मंडळाच्या सदस्यांना कळवलं. तर मंडळाच्या सदस्यांनी एकमतानं ठराव करून की गणपती आणायचं ठरलं. तर 2015 साली त्याची आम्ही पहिली स्थापना केली. आजचं आमचं 2024 हा 10वं वर्ष आहे. त्याच्या माध्यमातून आम्ही मग सांस्कृतिक कार्यक्रम करायचो. म्हणजे लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा असून दे, वक्तृत्व स्पर्धा असून दे, महिलांसाठी नऊवारीचा कार्यक्रम असून दे, पण दुसरी गोष्ट म्हणजे संगीत मैफिल असून दे, शालेय शाळेसाठी काही वस्तू स्वरूपात भेट देणे, अशा अनेक आम्ही कार्यक्रम राबवत गेलो. त्याच्यामध्ये आम्हाला देखील सर्व सदस्यांचा आणखी काही जनतेचा सहकार्य लागला.
आपण पाहिलात श्रीवर्धन शहरामध्ये साखरचौथ गणेश उत्सव कशा पद्धतीने या ठिकाणी साजरा केला जातो आणि कशा प्रकारे या ठिकाणी विविध कार्यक्रम या गणेश उत्सवाच्या माध्यमातून केले जातात व हा उत्सव कशा प्रकारे उत्साहात आनंदात साजरा केला जातो. व्हिडिओ आवडल्यास आपल्या Advance Shrivardhan या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.